व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून समजली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरातील आदर्श व्यक्तिमत्व, शांत संयमी व गोरगरिबांच्या आणि गावकऱ्यांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे या माजलगाव शहराच्या भूमिपुत्र सन्माननीय संजय बापू जेथलिया बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि माजलगाव शहराच्या धर्तीवर त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी निवड झालेली असल्यामुळे साहेबांचे सर्व स्तरामधून अभिनंदन होत असून त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. कारण सर्वसामान्यांच्या हाकेला व म्हणून श्री माजलगावचे सुपुत्र धावून येत असल्यामुळे त्यांना नेहमीच येथील वैभवशाली जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी त्यांच्या पाठीमागे उभा राहते. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजलगाव विधानसभेचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी दिलेली असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून त्यांना राज्याच्या सरचिटणीसपदी नियुक्त केलेले आहे. साहेबांना कोणी साहेब आपण अत्यंत शांत संयम व पाहण्यासारखा निकाल दिला असल्यामुळे आणि पूर्वीपासूनच लहानपणापासूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळकडे घेतले असल्यामुळे राजकारणातही एक हिरा मनुष्याने आपल्याकडे माजलगाव नव्हे तर बीड यातील बीड जिल्ह्यातील जनता आपल्याकडे पाहत आहे आणि त्या धर्तीवर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सरचिटणीसपदी नियुक्त केलेले असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवणे, पक्षाची विचारधारा राबवणे, आपण पक्षाचे हित जोपासता.
माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या आदा आदेशानुसार आणि साहेब आणि माननीय श्री प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या विनंतीवरून माननीय श्री मालपाणीजी यांनी अजितदादा यांच्या आदेशानुसार माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उद्योग आघाडीच्या सरचिटणीसपदी नियुक्ती केली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो. विद्यार्थी दशेपासून आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीमध्ये वाढलेली माणसं आहोत आणि म्हणून गेली चाळीस वर्ष झाली पवार साहेब, अजितदादा आणि पवार कुटुंब यांच्याबरोबर काम करणारे आम्ही माणसं आहोत. तर आज या निमित्तानं जी माझ्यावर प्रदेशची जबाबदारी सोपवली आहे, तर तळागाळातील सर्व धर्मियांना, सर्व जाती पंथांच्या लोकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचार, माननीय श्री अजितदादा पवार साहेबांचे विचार शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाण्याचं काम आम्ही करणार आहोत. अत्यंत मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि त्या जबाबदारीला जबाबदारीला साजेसं असं काम, सुंदर असं काम आम्ही या ठिकाणी उभं करू आणि सर्व धर्मियांचे, सर्व जाती पंथांचे आणि सर्वांना बरोबर घेऊन अठरा पगड जाती जमाताची कामं आम्ही करणार आहोत. महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्यामध्ये अजितदादा पवार साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. विविध ठिकाणी ज्या ज्या योजना राबवल्या त्यामध्ये अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम घडवण्यात अजितदादा पवार साहेब या राष्ट्रीय नेतृत्वाचा खूप मोठा सहभाग असल्यामुळे माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही या माजलगाव तालुक्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम करणार आहोत. तर या प्रसंगी आम्हाला आई तुळजाभवानी हे प्रचंड असे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील अशी अपेक्षा करतो आणि दोन शब्द संपवतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे व माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांची मान उंचावले असे काम करू शकणे राष्ट्रवादी काँग्रेसचे काम निश्चित मी मला शोभेल आणि पक्ष पक्ष नेतृत्वाला शोभेल असे करून श्री दाखवील आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर आणि बीड जिल्ह्याच्या भूमीवर नंबर एक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून श्री आम्ही काम करून दाखवू अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीसपदी नियुक्त झालेले संजय बापू जेथलिया काही दिवसाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, काही दिव्य.कव्हरेज बीड.